जितके पण मी आज कलर मागवलेले आहे ते सगळे ट्रेंडिंग कलर आहे. So friends, I don't believe it, इतकं छान ब्लाऊजची फिटिंग आहे, तुम्ही स्वतःच बघू शकता कसं वाटतंय. बट मला हे सेम असं मीशोवर रिसीव्ह झाले. हे बघा, काहीच म्हणजे ह्याला काहीच करायची गरज नाही, इतकं सुंदर दिसतंय. बॅक साईडचं पण तुम्ही बघून घ्या, म्हणजे I swear मी ह्याच्यात पूर्ण फ्लॅट झाले, इतकं सुंदर दिसतंय हे ब्लाऊज. बॅक साईडचं तर तुम्ही बघा कितीच छान वाटतंय. इथे खाली पण ह्याला डिझाईन मध्ये डोरी आहेत आणि वरती पण आहेत, हे खूपच छान वाटतंय. याच्या स्लीव्ह इतक्या सुंदर आहेत, स्लीव्ह तुम्ही बघू शकता कशा दिसतात. बटरफ्लाय स्लीव्ह आहेत याच्या. आणि हे बघा बॅक साईडचं हे असं दिसेल, बटरफ्लाय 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 पिंक वाली. सो फ्रेंड्स, काय हे इतकं सुंदर ब्लाऊज झाले. तुम्हाला बॅक साईडचा लुक बघायचा आहे कसा दिसतोय. सो हे हाय हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? I hope सगळे मजेत असणार. विसरलेली नाहीये मी, आहे माझ्या लक्षामध्ये. तुम्ही सगळ्यांनी मला अगेन डीएम केले होते की पार्ट 2 ब्लाऊजचा राहिलेला आहे तनुजा. हो, मी विसरलेली नाहीये, थोडासा गॅप घेतला होता, बट आपण पार्ट 2 घेऊन आलेलो आहेत. आणि थंबनेल बघून तुम्हाला कळलंच असेल की आजचा व्हिडिओ जो आहे तो कशाबद्दलचा आहे. तो मी तुमच्यासाठी पार्ट 2 पण घेऊन आलेली आहे. आणि आजचे जे ब्लाऊज आहेत ते तर खूपच आपल्याला चीपेस्ट प्राइस मध्ये रिसीव्ह झालेले आहेत. सो मी तुम्हाला जसे जसे ब्लाऊज ओपन करेल तसे तसे मी तुम्हाला डिटेल्स सांगत जाते. जास्त बडबड न करता व्हिडिओ स्टार्ट करूया. So let get started. So friends, आपला जो फर्स्ट पार्सल आहे, ह्याच्या आधी मी हा कलर ऑर्डर केलेला नाहीये, कारण की हा जो आहे तो इन्स्टावर खूप म्हणजे Instagramवर खूप ट्रेंडिंग कलर आहे, मरून कलर. आणि हा जो फॅब्रिक आहे, वाव, याचा फॅब्रिक खूपच छान आहे. हे मला उलट करून का दिला यांनी? <laughs> ओके, हा जो फॅब्रिक आहे फ्रेंड्स इतका म्हणजे इतका छान आहे. इन्स्टावर खूप ट्रेंडिंग साडीवर तुम्ही पण ट्रेंडिंग साडीवर हा ब्लाऊज वेअर करू शकता. हे बघू शकता तुम्ही. याचा जो फॅब्रिक आहे तो वेल्वेट फॅब्रिक आहे आणि याला गोल्डन बॉर्डर आहे. याचा जो नेक आहे तो पान शेप जो असतो ना, पान शेपचा नेक आहे, खूपच सुंदर दिसत आहे. याची तुम्ही बॅक साइड बघू शकता. याच्या बॅक साइडमुळेच मी याला ऑर्डर केलेला आहे. मी 32 साईज ऑर्डर केलेली आहे, तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग ऑर्डर करू शकता. मेन हे सांगायचं आहे की हे पॅडेड आहेत, म्हणजे की एक कफ आहेत, आतमध्ये काही वेअर नाही केलं इनर मध्ये तरी पण काही प्रॉब्लेम नाहीये, कारण की हे पॅडेड आहे. हे खूपच सुंदर लुक क्रिएट करेल आणि ट्रेंडिंग साडीवर तुम्ही जर ह्याला वेअर केलं तर हे खूपच सुंदर दिसणार आहे. फ्रेंड्स, याची जी प्राइस आहे ती आहे फक्त आणि फक्त 240. हो, 240 रुपयामध्ये तुम्हाला इतकं सुंदर ब्लाऊज रिसीव्ह होणार आहे. आणि फ्रेंड्स, याच्यामध्ये खूप सारे कलर ऑप्शन आहे, जसं की याच्यामध्ये मरून आहे, पर्पल आहे, पिंक आहे, ब्ल्यू आहे, रेड आहे आणि ग्रीन सुद्धा आहे. बट मला हे मरून ट्रेंडिंग कलर होता इन्स्टावर, सो मी हे त्यामुळे ऑर्डर केला. तर आता आपण ह्याला वेअर करून बघूया. चलो. So friends, I don't believe it, इतकं छान ब्लाऊजची फिटिंग आहे, तुम्ही स्वतःच बघू शकता कसं वाटतंय.
हा लुक इतका सुंदर वाटतो ना, मी एकदम शॉक झाले की पहिलंच ब्लाऊज इतकं सुंदर आहे. तुम्हाला मी बॅकचा सुद्धा दाखवते, हे बघा किती किती डिसेंट आणि एकदम रिच लुक क्रिएट झालेला आहे, खूपच सुंदर दिसतोय. आणि मी हे मुद्दामून आज जे ब्लाऊज आहेत सगळे मी तुम्हाला घागऱ्यावरच वेअर करून दाखवणार आहे, म्हणजे की तुम्हाला प्रॉपर कळेल. जीन्सवर त्या दिवशी व्यवस्थित दिसलं नसेल बहुतेक. आता तुम्ही ह्याच्यावर बघा आणि तुम्ही याच्या कॉन्ट्रास्ट जर तुम्हाला करायचा असेल तर तुम्ही वेल्वेटच्या बँगल सुद्धा वेअर करू शकता किंवा कुठलीही ट्रेंडिंग साडी ह्याच्यावर वेअर करू शकता. खूपच सुंदर दिसत आहे, याचा नेक खूप छान आहे आणि मला 32 साईज एकदम फिटिंगने आलेली आहे, एकदम परफेक्ट. सो माझ्याकडून ह्याला 10 आउट ऑफ 11 आहे, म्हणजे की डबल थम्सअप आहे. सो चलो नेक्स्ट देखते. ओके सो फ्रेंड्स, आपला नेक्स्ट जो पार्सल आहे तो आता आपण ओपन करून बघूया. ह्यावेळेस मी खूप सारे डिफरंट डिफरंट कलर ऑर्डर केलेले आहेत. ज्यांनी माझा फर्स्ट पार्ट नसेल बघितला किंवा माझ्या चॅनलवर नवीन असतील तर ते फर्स्ट पार्ट पण बघून घ्या, खूप छान छान त्याच्यामध्ये पण कलेक्शन आहे. सो हे जे आहे तो ग्रे कलरचा ब्लाऊज आहे आणि ह्याच्या मेन मी हे ह्यामुळे ऑर्डर केलेलं आहे की याच्या स्लीव इतक्या सुंदर आहेत. स्लीव तुम्ही बघू शकता कशा दिसतात, बटरफ्लाय स्लीव्स आहेत त्याच्या आणि ह्याचा जो कलर आहे तो ग्रे रंग आहे. आणि फ्रेंड्स हे सुद्धा पॅडेड आहे. मी 32 साईज ऑर्डर केलेली आहे. याच्यामध्ये खूप सारे साईज अवेलेबल आहेत आणि याचा जो फॅब्रिक आहे तो एकदम शायनी शायनी दिसत असेल तुम्हाला. आजकाल म्हणजे ग्रे कलर पण खूप ट्रेंडिंग मध्ये चालू आहे. आपण याला ब्ल्यू वर वेअर करू शकतो किंवा ट्रेंडिंग कुठलीही साडी असली तर आपण त्याच्यावर ह्याला इझिली वेअर करू शकतो. आणि ह्याच्यामध्ये कलर ऑप्शन तर मी कायच सांगू, खूप सारे कलर ऑप्शन आहेत ह्याच्यामध्ये. ग्रीन आहे, पर्पल आहे, रेड आहे, गोल्डन कलर सुद्धा अवेलेबल आहे, रेड आहे आणि एक ह्याच्यामध्ये कोणता कलर आहे हा तर मला कळतच नाही. हा सॉरी, ग्रे कलर आहे, बट हा लाईट ग्रे आहे, ह्याच्यामध्ये डार्क ग्रे सुद्धा आहे. जेव्हा तुम्ही लिंकवर क्लिक करून जाताल तर तुम्हाला सगळे कलर ह्याचे दिसून जातील. आणि ह्याचा जो प्राइस आहे हा आहे फक्त आणि फक्त 230 रुपीज. हो, म्हणजे आधीच्या ब्लाऊज पेक्षा वन अँड ओनली 10 रुपीज कमी आहे याच्यामध्ये. बट ह्याची जी फिनिशिंग आहे खूपच छान आहे. याला बॅक साईडला हुक्स आहेत, हे दिसत असेल तुम्हाला, बॅक साईडला हुक आहे याला. याचे जे स्लीव आहेत ते शॉर्ट स्लीव्स आहेत आणि जो नेक आहे तो राऊंड नेक आहे. त्याचा फॅब्रिक वगैरे खूप छान आहे, याला रेटिंग पण खूप छान आहे. मला पर्सनली खूप आवडलं. सो अभी इसको वेअर करके देखते हैं. चलो. सो सेकंड वाला ब्लाउज बघा फ्रेंड्स, किती सुंदर. याचे स्लीव्स तर खूपच छान वाटतं, मला खूप आवडलं हे पर्सनली. थोडंसं मला टाईट झालंय, मी 32 साईजच ऑर्डर केली होती, बट ते थोडंसं मला टाईट झालंय, तुम्ही बघू शकता. इथून मला थोडंसं फक्त फिटिंग टाईट झालेली आहे. बाकी याचा राऊंड नेक, याचा जो फॅब्रिक आहे एकदम अजिबात टोचणारा नाही. याचे स्लीव्ह घालून असं वाटतंय परीसारखी फिलिंग येते मला. आणि हे खूप जास्त ट्रेंड मध्ये ब्लाऊज आहे, खूप जास्त ट्रेंडिंग आहे. तुम्ही बघू शकता याच्यामध्ये खूप सारे कलर ऑप्शन सुद्धा आहेत. माझ्याकडे ऑलरेडी ग्रे रंगाचा एक ब्लाऊज आहे, बट त्याचे स्लीव्स अशा नाहीयेत. मी याला स्लीव्स मुळेच ऑर्डर केलेला आहे. याचे हुक जे आहे ते बॅक साईडला आहे, प्लस याच्यामध्ये डोरी सुद्धा दिलेली आहे. दोन्ही ऑप्शन आहेत, खूप छान वाटतं हे. सो माझ्याकडून ह्याला 10 आउट ऑफ 10 आहे, म्हणजे थम्सअप आहे. सो चलो नेक्स्ट देखते. सो फ्रेंड्स, नेक्स्ट पार्सल आहे आपला. याच्या पण मी याला स्लीव्ह मुळे आणि ह्याचा जो बॅक साईडचा जो गळा आहे, मी हे बॅक साईडच्या नेकमुळे ह्याला ऑर्डर केलेला आहे, कारण हे तुम्हाला पण इमेज मध्ये दिसत असेल, इतका सुंदर दिसतोय हा ब्लाऊज. आणि मला हा कलर खूपच जास्त आवडला, कारण की हा ना खूप शायनी शायनी कलर वाटतोय. आणि जितके पण मी आज कलर मागवलेले आहे ते सगळे ट्रेंडिंग कलर आहे. सो तुम्ही इझिली ऑर्डर करू शकता. म्हणजे माझं बघून मला याच्या स्लीव्स इतके आवडल्या, तुम्ही बघू शकता याचे बलून टाईप स्लीव्स आहेत. म्हणजे आपण आता Instagramवर मध्ये मध्ये बघत होतो की ते गोल्डन साडीचा खूप जास्त ट्रेंड होता आणि त्याच्याबरोबर सेम असं ब्लाऊज स्टिच करून घेत होते भरपूर साऱ्या फिमेल्सला मी बघितलं, बट मला हे सेम असं मीशोवर रिसीव्ह झाले. हे बघा, काहीच म्हणजे ह्याला काहीच करायची गरज नाही, इतकं सुंदर दिसतंय. बॅक साईडचं पण तुम्ही बघून घ्या. ह्याच्यामध्ये सुद्धा फ्रेंड्स पॅड आहेत, म्हणजे हे पण कफ वाले आहेत, खूप छान आहे. आणि याला हुक्स वगैरे नाही आहेत, याला सीधा असे नॉट्स आहेत वेअर करण्यासाठी. याचा कलर इतका इतका फ्रेश आणि खूपच छान वाटतोय. माझ्याकडे हा कलर नव्हता. आणि मेन गोष्ट मी तुम्हाला ह्याचे कलर ऑप्शन सांगू तर ह्याच्यामध्ये सुद्धा खूप सारे कलर ऑप्शन आहे. ब्लॅक आहे, रेड आहे, व्हाईट आहे, ग्रीन आहे, पिंक आहे, ग्रे आहे, मरून आहे आणि पर्पल सुद्धा आहे. बट मला हा कलर खूप आवडला because हा जास्त शायनी शायनी दिसतोय. तर हा तुम्हाला फक्त आणि फक्त 280 रुपीज मध्ये मिळणार आहे. खूपच सुंदर आहे. 300 रुपयाच्या आत ब्लाऊज मिळतात ते फ्रेंड्स, अजून काय हवंय? मी जर का हे स्टिच करायला गेले तर ऑब्व्हियसली किती कॉस्टली जाईल, because हे ट्रेंडिंग चालू आहे सध्या तरी. ह्याचे जे स्लीव्स आहेत ते ट्रेंडिंग आहेत. सो मला हे पर्सनली हे पण खूप जास्त आवडलं. सो अभी इसको वेअर करके देखते हैं, चलो. सो फ्रेंड्स, हे बघा किती सुंदर, किती किती खूपच सुंदर. मी शपथ म्हणजे I swear मी ह्याच्यात पूर्ण फ्लॅट झाले, इतकं सुंदर दिसतंय हे ब्लाऊज. बॅक साईडचं तर तुम्ही बघा किती छान वाटतंय. इथे खाली पण ह्याला डिझाईन मध्ये डोरी आहेत आणि वरती पण आहेत. हे खूपच छान वाटतंय. ते नाही का कार्टून मध्ये प्रिन्सेस असतात ते असेच वेअर करतात, ते खूपच सुंदर स्लीव्ह दिसते. ते मला खूप जास्त आवडलं पर्सनली आणि जेन्युइन रिव्ह्यू देते, खूप खूप जास्त आवडले. ह्याच्यामध्ये खूप सारे कलर ऑप्शन होते, बट मला हा कलरच काय माहिती का आवडला आणि हा माझ्यावर खूप छान दिसतोय. सो माझ्याकडून ह्याला 10 आउट ऑफ 11 आहे, म्हणजे की डबल थम्सअप आहे. सो चलो नेक्स्ट देखते. सो फ्रेंड्स, जो नेक्स्ट आपला पार्सल आहे तो कॉमन कलर आहे, गोल्डन रंग. याचं जे गोल्डन कलर आहे, बट मी हे ह्यामुळे ऑर्डर केलं कारण की याचा जो फॅब्रिक आहे तो नेटचा फॅब्रिक आहे. म्हणजे आपण ब्लाऊज वेअर केलं तर वाटणार नाही की हे आपण ब्लाऊज वेअर केलेलं आहे. इतका सुंदर लुक दिसतोय याचा, तुम्हाला फोटोमध्ये दिसत असेल साईडला. हे बघा, हा आहे गोल्डन रंग, ज्याचे स्लीव्स जे आहेत ते शॉर्ट आहेत बट पूर्ण नेट पॅटर्न मध्ये आहेत हे. आणि ह्याचा जो नेक आहे तो बॅक साइडने खूप मोठा आहे, जो सगळ्या मुलींना किंवा सगळ्या लेडीजला आवडतो. बॅक साइडचा गळा मोठाच आणि याला बॅक साइडला हुक आहे, ते खूप छान दिसतंय. हा आणि फ्रेंड्स हे सुद्धा पॅडेडच आहेत, याला पण पॅड आहेत. खूपच सुंदर लुक क्रिएट होणार आहे वेअर केल्यावर. आणि आजकाल हा सुद्धा गोल्डन रंग, ग्रे रंग किंवा मरून रंग हे सगळे ट्रेंडिंग कलर आहेत. सो हे मी त्यामुळे ऑर्डर केलेले. माझ्याकडे गोल्डन रंगचा ब्लाऊज आहे बट त्याचे जे स्लीव्स आहेत ते खूप शॉर्ट आहेत आणि हे थोडे 3/4 साईजचे स्लीव्स आहेत. सो हे मी त्यामुळे ऑर्डर केले. आणि याचा जो फ्रंटचा गळा आहे हा थोडा झिगझॅग शेप मध्ये आहे, हा थोडा छान वाटतोय. सो याच्यामध्ये पण खूप सारे कलर ऑप्शन आहेत फ्रेंड्स, पण black, purple, pink, red, blue आणि बस एवढेच आहे. आणि याचा जो मेन प्राइस आहे तो आहे 250 रुपीज, म्हणजे 250 रुपयामध्ये अंडर 300 मध्ये मला हा ना ऍक्च्युली मला हा हॉल आहे ना अंडर 300च ठेवायला हवा होता, कारण मलाच माहित नाही की मी किती ब्लाऊज ऑर्डर केलेत. बट हे मी जसे जसे तुम्हाला आता मलाच कळतंय की जसे जसे मी तुम्हाला प्राइस सांगते तसं मला सुद्धा कळतंय की सगळे ब्लाऊज जे आहेत ते अंडर 300 रुपीज आहेत. I don't believe it, literally and really खूपच छान आहे. सो चलो इसको वेअर करके देखते हैं, चलो. सो फ्रेंड्स हे बघा गोल्डन कलरचा ब्लाऊज किती छान वाटतंय. ह्याला वेअर केल्याच्या नंतर कोणी बोलणारच नाही ह्याला की हे ब्लाऊज आहे. हे फुल ऑन म्हणजे चोली दिसते, आपण घागरा आणि चोली वेअर करतो ना, ह्याच्या बरोबर एकदम प्रॉपर कॉम्बिनेशन झालं रेड आणि गोल्डनचं, खूपच छान लुक दिसतोय. बॅक साईडचं पण बघून घ्या, ह्याचा नेक जसा मला हवा आहे सेम तसाच रिसीव्ह झालाय मला. मला असेच बॅक साईडचा जो नेक आहे तो असाच आवडतो. आणि इथे पूर्ण नेट आहे, इथे तुम्हाला फॅब्रिक नाही येणार, नेटमध्ये स्लीव्स आहेत, ह्याच्यावर सुद्धा वर्क केलेला आहे. आणि फ्रंटचा जो नेक आहे तो पण खूप छान आहे आणि असं झिगझॅग टाईप नेक आहे, खूप सुंदर आहे. आणि याची फिटिंग मला एकदम प्रॉपर आलेली आहे. एक 32 साईज मी ऑर्डर केलेली होती, ती मला एकदम परफेक्ट आलेली आहे आणि खूप छान लुक दिसतोय. खूपच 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 छान आहे. आणि हे पॅडेड आहेत, मी परत एकदा रिपीट करते. सो ह्याचे पॅडेड आहेत म्हणून ह्याची फिटिंग मला एकदम प्रॉपर आलेली आहे. सो बघून घ्या किती छान वाटतंय. ह्याच्यामध्ये खूप सारे कलर ऑप्शन सुद्धा आहेत. जर तुमच्याकडे कुठलाही घागरा असेल, तुम्हाला त्याच्यावर चोली स्टिच करायची असेल तर तुम्ही डायरेक्टलीच हा स्टिच केलेला ब्लाऊज ऑर्डर करून त्याच्यावर इझिली कम्फर्टेबली वेअर करू शकता, जो की खूप छान लुक क्रिएट करेल. सो माझ्याकडून याला 10 आउट ऑफ 10 आहे, म्हणजे की थम्सअप आहे. सो चलो नेक्स्ट देख.
सो फ्रेंड्स, नेक्स्ट आपला जो पार्सल आहे अगेन मरून रंगाचा आहे, बट आधी जो मी तुम्हाला मरून रंग दाखवला तो फुल ऑन ट्रेंडिंग होता. त्याच्यामध्ये कफ आणि म्हणजे पॅडेड वगैरे होते, तो जरा वेगळाच होता तो. बट हा जो आहे ना हा पूर्ण वर्क केलेला ब्लाऊज आहे, कारण की आजकाल ज्या लेडीज आहेत जास्त मी त्यांना असे ब्लाऊज वेअर करताना बघितलं आहे. सो त्यामुळे मी हे पॅटर्न एक तुमच्या समोर घेऊन आलेली आहे. मला सुद्धा हे पर्सनली खूप आवडलं, कारण की आपण फक्त हे म्हणजे ना फक्त आपण साडीवर तर नाही, आपण ह्याला लेहंगा किंवा घागरा किंवा दुसरं कशावर पण आपण ह्याचं कॉम्बिनेशन करू शकतो. हे बघा किती सुंदर दिसतंय, कारण की ह्याच्यावर पूर्ण एम्ब्रॉयडरी केलेलं आहे, दिसत असेल तुम्हाला. ह्याचा फ्रंट आणि बॅक दोन्ही सुद्धा राऊंड नेक आहेत आणि हे विदाऊट कफ आहे, ह्याच्यामध्ये कफ तुम्हाला नाही मिळणार. ह्याचे स्लीव्ह जे आहेत ते शॉर्ट स्लीव्स आहेत आणि खूप एकदम असा शायनी शायनी आणि एकदम लाईट वेट फॅब्रिक आहे. ह्याचा अजिबात म्हणजे आपल्याला काय प्रॉब्लेम नाही होणार आहे वेअर केल्यावर. ह्याला खूप छान दिसतंय हे. तुम्हाला आतमध्ये ह्याच्या इनर वेअर करायला लागेल, कारण की ह्याच्यामध्ये पॅड नाही. सो मी तुम्हाला ह्याचा प्राइस सांगते. याच्यामध्ये गोल्डन आणि मरूनचं कॉम्बिनेशन खूपच छान दिसत होता मला पिक्चरमध्ये, मी त्यामुळे ऑर्डर केले आणि सेम मला जसं दिसते सेम तसंच रिसीव्ह झालेलं आहे. त्याचा जो प्राइस आहे तो आहे फक्त आणि फक्त 230 रुपीज, म्हणजे 230 रुपयामध्ये तुम्हाला इतकं सुंदर ब्लाऊज रिसीव्ह होईल. आणि ह्यामध्ये खूप सारे कलर ऑप्शन आहेत. तुम्ही बघू शकता ब्लॅक आहे, रेड आहे, पिंक आहे, ग्रीन आहे, मरून आहे आणि लाईट ग्रीन सुद्धा आहे. सो अब इसको वेअर करके देखते हैं, चलो. सो फ्रेंड्स, हे बघा, हे विदाउट पॅडेड आहेत आणि किती सुंदर दिसतंय, एकदम स्ट्रेचेबल आहे. ते तुम्ही बघू शकता. मी 32 साईज ऑर्डर करून सुद्धा इतके स्ट्रेचेबल आहे. फिटिंग इतकी सुंदर आहे. बॅक साईडचं पण तुम्ही बघू शकता. फ्रंट बॅक एकदम सिम्पल नेक आहे याला. हे खूपच छान वाटतंय आणि अजिबात असं वाटतच नाही की आपण ब्लाऊज वेअर केलेला आहे. एकदम असा लाईट वेट फॅब्रिक आहे याचा, लायक्रा फॅब्रिक आहे, एकदम लाईट वेट फॅब्रिक आहे. खूप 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 कम्फर्टेबल आहे. मला तरी खूप जास्त आवडलं. ॲज अ टॉप म्हणून सुद्धा आपण ह्याला वेअर करू शकतो. माझ्याकडून ह्याला 10 आउट ऑफ 10 आहे, म्हणजे की थम्सअप आहे. सो चलो नेक्स्ट देखते हैं. सो फ्रेंड्स, आपला जो नेक्स्ट पार्सल आहे तो आहे तो आहे तो आहे येस, हा आहे. हा आहे फ्रेंड्स. हा जो आहे तो मी एकच रिझन मुळे ऑर्डर केला, कारण की याच्या बॅक साईडला बटरफ्लाय आहे. म्हणजे की ते नाही का आता ट्रेंडिंग गाणं होतं, तितली उडी बस में चढी, बस में चढी उड न सकी. <laughs> म्हणजे की ह्याचे जो बॅक साईडचा पॅटर्न मी बघितला ना, मला थोडस युनिक आणि खूप छान वाटलं. ज्या लेडीज असतात ते काय काय असं बन वगैरे बांधतात वर, बुचुडा काय बोलतात त्याला, बन पोनी बांधतात. सो आपण तेव्हा असं करतो ना, तर बॅक साईडचा जो आहे ना लुक खूप छान दिसतो मेन ब्लाऊजचा. सो हे बघा बॅक साईडचं हे असं दिसेल बटरफ्लाय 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 पिंक वाली, त्यामुळे हे ऑर्डर केलेलं आहे. आणि हे तुम्हाला फ्रंट नाही बॅक साईडला येणार आहे आणि फ्रंटला एकदम प्लेन आहे, बघू शकता तुम्ही. आणि याला फ्रंटलाच हुक आहेत, खूप सुंदर दिसत. त्याचे स्लीव्स वगैरे सगळं म्हणजे एकदम सिम्पल आहे. ह्याचा जो फॅब्रिक आहे तो कॉटन फॅब्रिक मध्ये येईल तुम्हाला. अगेन बटरफ्लाय बघून घ्या कशी आहे, किती सुंदर दिसते. आणि याला इथं थोडंसं पिंच होईल असं एक थोडासा डिझाईन बनलेला आहे. तुम्ही याला कुठल्याही साडीवर वेअर करू शकता, म्हणजे ब्लॅक साडी असू द्यात, व्हाईट साडी असू दे, किंवा ह्याच्यामध्ये जितके पण कलर आहेत ग्रीन वगैरे साडीवर पण हे खूप छान दिसेल, एकदम परफेक्ट बसेल. त्याच्यामध्ये काही कलर ऑप्शन तर नाही मिळणार तुम्हाला. आणि याचा जो प्राइस आहे तो आहे फक्त आणि फक्त 180 रुपये, अंडर 200 आहे. इतकं स्वस्त आहे हे ब्लाऊज, फुल्ली कॉटन आहे. तुम्हाला तर माहिती आहे कॉटनचे फॅब्रिक खूप जास्त टिकतात. ह्याचे हे पॅडेड नाहीये, विदाउट पॅडेड आहेत, ह्याच्यामध्ये कफ्स नाहीये. सो अभी इसको पहन के देखते हैं, चलो. सो फ्रेंड्स हे बघा बटरफ्लाय वाला ब्लाऊज. म्हणजे हे जे ब्लाऊज आहे ना, मी 32 साईज ऑर्डर केलेलीच होती यामध्ये, बट हे मला थोडंसं लूज झालेलं आहे. चीपेस्ट प्राइस मध्ये आपल्याला रिसीव्ह झालं आहे. जर आपण टेलरकडे जाऊन पण ब्लाऊज स्टिच करतो तर आपल्याला थोडीफार आपण फिटिंग करतो ऍडजस्ट. सो आपण ह्याच्यामध्ये पण ऍडजस्ट करू शकतो. मेन ह्याचा बॅक साईडचा जो लुक आहे तो पण छान वाटतो, हे बघून घ्या. ह्याचा बॅक साईडचा लुक इतका छान वाटतो. सो मला तर पर्सनली इतका नाही आवडला, म्हणजे की जे टीन एजच्या मुली असतात त्या नाही वेअर करू शकत हे, कारण हे डिसेंट क्लासी वगैरे नाही वाटत आहे. आणि थम्सअप तर मी नाही देऊ शकत. सो माझ्याकडून याला 10 आउट ऑफ 9 आहे. बाकी ब्लाऊजचा फॅब्रिक वगैरे ओके ओके आहे. सो चलो नेक्स्ट डे.
तनुजा मॅडम, पाणी लीजिए.
मला त्या ह्यामुळे लागते कारण खूप गरम होते. आणि मला व्हिडिओसाठी ना फ्रेंड्स लिटरली तुम्हाला एक गोष्ट सांगते, तुम्ही येता माझ्या चॅनलवर व्हिडिओज वगैरे बघता, व्हिडिओला आता मला नाही माहिती कोण सबस्क्राईब करते कोण नाही करत, बट सगळ्यांना मी सांगते की प्लीज चॅनल सबस्क्राईब करा, कारण की मला घरातले पंखे सगळं बंद करून, खिडकी बिडकी बंद करून मला हे व्हिडिओ शूट करायला लागतात. Because जर मी फॅन्स वगैरे ऑन ठेवन ना तर खूप जास्त नॉईस येईल. यामागे खूप जास्त माझी मेहनत असते. जर तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल इथपर्यंत तरी तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला नक्की लाईक करा. सो चलो अभी ब्लाउज ओपन करतो. सो फ्रेंड्स नेक्स्ट जो पार्सल आहे ह्याला पण मला तर माहिती आहे हे जर तुम्ही बघता तर तुम्ही डेफिनेटली हे ऑर्डर करणारच, कारण की खूप छान ब्लाऊज आहे.
ह्याचा जो बॅक साईडचा नेक आहे ना, हे तेच बघून मी ह्याला ऑर्डर केलेला आहे, कारण की ह्याच्यामध्ये हुकच नाही. वेट वेट, हुक म्हणजे की असं नाही की ते पूर्ण ओपन आहे, कारण ह्याला पूर्ण पूर्ण डोरी आहे, याला पूर्ण डोरी, ही डोरी नाहीये, हे बघा ही डोरी, म्हणजे की हे ब्लाऊज असं आहे. तुम्हाला इमेज मध्ये क्लिअरली दिसत असेल आणि मी वेअर केल्यावर तुम्हाला प्रॉपर लुक दिसेलच याचा, बट इतकं सुंदर दिसतंय. याच्यावर पूर्ण वर्क केलेलं आहे. तुम्हाला काय माहित कॅमेऱ्यामध्ये दिसतंय की नाही, बट मी वेअर केल्यावर पूर्ण झूम करून तुम्हाला अजून जवळीने दाखवते. हे पूर्ण वर्क केलेलं आहे पिंक आणि ह्याचे पूर्ण बॅक साईडला अशा डोरी आहे, म्हणजे साडी वेअर केल्याच्या नंतर इतकं सुंदर लुक येईल ह्याचा. मी खूप शोधून शोधून यावेळेस ब्लाऊज काढले तर मला खूपच जास्त आवडले. हे बघा किती सुंदर दिसतंय आणि फ्रंटचा पण ह्याचा जो नेक आहे तो खूपच सुंदर आहे. छोटा नेक नाहीये, काय काय नेक छोटे असतात ना त्यामुळे ते लुक छान नाही वाटत, बट हे खूपच सुंदर दिसतोय. ह्याच्यामध्ये खूप सारे कलर ऑप्शन आहेत, बट मला पिंक जरा छान वाटत होता तो मी हे त्यामुळे ऑर्डर केले. आणि दुसरी गोष्ट, हे सुद्धा पॅडेड आहेत. ज्या ज्या ब्लाऊजला बॅक साईडने डिझाईन आहे त्याला फ्रंटला पॅड आहे. तुम्ही आतमधून काही वेअर नाही केलं तरी चालेल, बट हे खूपच सुंदर लुक क्रिएट होतोय. मी तुम्हाला ह्याची प्राइस आणि कलर ऑप्शन सुद्धा सांगते. फ्रेंड्स, याच्यामध्ये 4 ते 5 कलर आहेत, म्हणजे की रेड आहे, पिंक आहे, ग्रीन आहे, ब्लॅक सुद्धा अवेलेबल आहे. ब्लॅक सुद्धा तुम्ही ऑर्डर करू शकता, कुठल्याही साडीवर वेअर करता येईल आणि खूप सुंदर दिसेल. मेन ह्याची जो प्राइस आहे तो आहे फक्त आणि फक्त फक्त आणि फक्त 250 रुपये. हो, अंडर अगेन 300 म्हणजे की 250 रुपीज मध्ये तुम्हाला इतकं सुंदर ब्लाऊज रिसीव्ह होणार आहे. सो मला तर हे खूप जास्त आवडलं. आता मी एक्सायटेड आहे ह्याला वेअर करायसाठी, तो याला पटकन आपण वेअर करून बघूया. सो चलो. सो फ्रेंड्स, काय हे इतकं सुंदर ब्लाऊज, ते बी रेडीमेड स्टिच केलेलं. I think tailor सुद्धा इतकं फिटिंग नाही स्टिच करू शकत, जे की मला रेडीमेड जर रिसीव्ह झाले. तुम्हाला बॅक साईडचा लुक बघायचा आहे कसा दिसतोय, त्याच्यामध्ये तुम्हाला कॅटलॉग मध्ये नाही दिसत, पण मी दाखवते कसा लुक वाटतोय. हे बघा किती सुंदर, इतका सुंदर आलाय. मला याची फिटिंग एकदम प्रॉपर एकदम परफेक्ट आलेली आहे, जे की खूपच सुंदर दिसतंय. हे बघा, हे जे स्लीव्स वगैरे एकदम परफेक्ट आलेले आहे, ते पॅडेड असल्यामुळे एकदम फिटिंग आलेली आहे, जे की मला खूप जास्त पर्सनली खूप जास्त आवडलं. हे टॅग आहे, याला इग्नोर करा.
खूपच सुंदर आलेला आहे. आता ह्याच्यावर आपण लेहंगा सुद्धा यूज करू शकतो, वेअर करू शकतो किंवा कुठलीही ट्रेंडिंग साडी असली, गोल्डन पिंकचा कॉम्बिनेशन खूपच सुंदर दिसणार आहे. आणि तुम्हाला मी ते ह्याची प्राइस सांगितली किती चीपेस्ट प्राइस मध्ये रिसीव्ह झालेलं आहे आपल्याला. सो मला हे खूप जास्त खूप जास्त खूप जास्त खूप जास्त आवडलेलं आहे. म्हणजे की ह्याला मी 10 आउट ऑफ 11 देते, म्हणजे की डबल थम्सअप देते. सो चलो नेक्स्ट देखते हैं. सो फ्रेंड्स, आपला जो नेक्स्ट ब्लाऊज आहे अगेन तो आहे ग्रीन रंगाचा, जो की खूपच कॉमन आहे. हा सुद्धा मी यामुळेच ऑर्डर केलेला आहे कारण ह्याच्यावर पण खूप छान गोल्ड रंगाचा वर्क केलेला आहे आणि हे जे आहे ते विदाऊट पॅडेड आहेत, म्हणजे की ह्याच्यामध्ये कफ नाहीये, मी तुम्हाला आधीच सांगते. आणि हा पण आपल्याला खूप कमी प्राइस मध्ये रिसीव्ह झालेला आहे. ह्याच्यामध्ये सुद्धा खूप सारे कलर ऑप्शन आहेत, खूप सारे डिझाईन्स आहेत. बट ह्याला मी यासाठी ऑर्डर केलं कारण की ग्रीन रंग पण असा आहे जो कुठल्याही साडीवर सूट होतो आणि हा कॉमन कलर आहे, आपल्याला हा कलर लागतोच. कुठलीही साडी असू देत, म्हणजे कधी पण गोल्डन साडी, ग्रीन रंगाची साडी, ब्लॅक रंगाची साडी आपण आरामात ह्याच्यावर वेअर करू शकतो. घागऱ्यावर पण वेअर करू शकतो, जीन्सवर पण वेअर करू शकतो. खूपच सुंदर दिसते हे. ऍज अ टॉप म्हणून सुद्धा युज करू शकतो. फ्रंट आणि बॅक याचा नेक बघू शकता तुम्ही कसा आहे. फ्रंट आणि बॅक ह्याचा गोलच आहे, राऊंड नेक आहे, खूप सुंदर आहे आणि याचा फॅब्रिक एकदम शायनी शायनी वाटतोय. याचा जो प्राइस आहे, ह्याच्या आधी पण मी तुम्हाला जो दाखवला मला वाटतंय ह्याच्यात हा या आणि त्यामध्ये जास्त डिफरन्स नाहीये. मी 32 साईज ऑर्डर केलेली आहे. ह्याच्यामध्ये खूप सारे साईज अवेलेबल आहे, तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग ऑर्डर करू शकता. आणि हे तुम्हाला रिसीव्ह होईल फक्त आणि फक्त 230 रुपीज, म्हणजे 300च्या आतच तुम्हाला हे सुद्धा रिसीव्ह होणार आहे. आणि ह्याच्यामध्ये खूप सारे कलर ऑप्शन आहेत. ब्लू आहे, रेड आहे, ऑरेंज आहे, ब्लॅक आहे, पर्पल आहे. पण मला ग्रीन खूपच जास्त सुंदर दिसत होतं याच्यामध्ये आणि जसं मला फोटो दिसतंय तसंच मला रिसीव्ह झालेलं आहे. याची रेटिंग पण खूप जास्त छान रेटिंग आहे याला. सो मला हे पर्सनली हे पण खूप आवडलं आहे. सो अभी इसको पहन के देखते हैं, चलो. सो फ्रेंड्स, हे बघा ग्रीन रंगाचं ब्लाऊज कसं वाटतंय. हे पण लुक जो आहे तो खूप छान लुक दिलेला आहे. ह्याच्यावर गोल्डन एम्ब्रॉयडरी बनलेली आहे, मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलंय. बॅकचा पण लुक बघा. आता हे सिम्पल ब्लाऊज आहे, तो सिम्पल ब्लाऊज आहे तर ह्याच्यावर काहीच इंट्रोडक्शन देऊ मी, तुम्हाला साधं सोपं दिसत आहे, विदाऊट पॅडेड आहे, त्याच्यामध्ये कप्स वगैरे नाहीये. बट मी इतकं 2-3 गोष्टी त्याच्यामध्ये छान सांगेल की हे सुद्धा स्ट्रेचेबल आहे, आरामात एकदम लाईट वेट आहे, तुम्ही कुठेही कॅरी करू शकता, रात्री सुद्धा वेअर करू शकता कारण की हे खूप कम्फर्टेबल आहे. टोचणारं वगैरे फॅब्रिक नाहीये, खूप वाटतच नाहीये की मी ब्लाऊज वेअर केलेला आहे. खूप छान आहे, याचे स्लीव्स पण खूप छान आहे आणि याच्यामध्ये मी एकदम स्लिम दिसत आहे. सो हे मला आवडलं, छान वाटतंय.
बॅकचा पण डिझाईन बघून घ्या. सो माझ्याकडून ह्याला 10 आउट ऑफ 10च आहे, म्हणजे की थम्सअप आहे. सो चलो नेक्स्ट देखते. सो फ्रेंड्स, नेक्स्ट आपला जो पार्सल आहे तो जो कलर आहे तो सगळ्यांकडे म्हणजे असलाच पाहिजे, म्हणजे की तुम्हालाही माहित असेल ब्लॅक रंग जो सगळ्यांकडे असला पाहिजे, त्यामुळे मी ह्याला ऑर्डर केलेला आहे. हा जो फॅब्रिक आहे मला हा फॅब्रिक खूपच जास्त आवडतो, म्हणजे ऍज अ पर्सनल रिव्ह्यू दिला तर ह्याचं फॅब्रिक आहे लायक्रा फॅब्रिक, जो की मला खूप जास्त आवडतो. आणि हे सुद्धा बघा तुम्हाला फ्रंट आणि बॅक दोन्ही राऊंड नेक मध्ये रिसीव्ह होईल. शॉर्ट स्लीव्स आहेत ह्याच्यामध्ये आणि याचा जो फॅब्रिक आहे तो झिगझॅग लायक्रा फॅब्रिक आहे, बट याची डिझाईन आहे ती अशी अशी डिझाईन आहे, म्हणजे झिगझॅग डिझाईन आहे. आता मी तुम्हाला कसं सांगू, दिसत असेल तुम्हाला प्रॉपर, मी झूम करून पण दाखवते नंतर वेअर केल्यावर. बट याचा आतमधनं पण हे खूप सिल्की आहे, टोचणार वगैरे नाही आपल्याला. आणि हे विदाउट पॅडेड आहे, त्याच्यामध्ये कफ्स नाहीयेत. हे मला ना खरंच मी एक सांगू तर हे मी घागऱ्यावर वेअर केलं तर खूपच जास्त छान दिसेल, किंवा जीन्सवर पण वेअर केलं तर लय छान दिसेल. हा खूप छान वाटतंय हे, मला लय आवडलं, खूप जास्त आवडलं. ह्याच्यामध्ये तुम्हाला 4 कलर ऑप्शन येतील, पिंक आहे, लाईट ग्रीन, डार्क ग्रीन आणि रेड आहे. 4 कलर हे झाले आणि हा ब्लॅक एक पाचवा. आणि याचा जो प्राइस आहे तो आहे फक्त आणि फक्त 200 रुपीज. याला सुद्धा रेटिंग खूप जास्त छान आहे, मला खूप आवडलं हे. सो अभी चलो इसको पहन के देखते हैं, चलो. सो फ्रेंड्स, हे बघा ब्लॅक आणि गोल्डन किती सुंदर वाटतंय हे. हे पण मला खूप जास्त आवडलं. एकदम म्हणजे असं अंगाला चोपून बसलेला फॅब्रिक आहे, टोचणारा वगैरे नाहीये. सेम आधीचे जे विदाउट पॅडेड होते सेम ह्याचं पण तसंच आहे. काय सांगू, याची फिटिंग वगैरे मला एकदम ओके, म्हणजे एकदम परफेक्ट आलेली आहे. जास्त टाईट पण नाहीये, जास्त ढिला सुद्धा नाहीये, एकदम हा पण स्ट्रेचेबलच आहे. बट हा जे आधी मी तुम्हाला दोन दाखवले त्याच्या कम्पॅरिझनने थोडासा कमी स्ट्रेच होतोय, बट खूप छान याचा पण फिटिंग आहे. मला याची फिटिंग पण खूप जास्त आवडली. आणि ब्लॅक तर सगळ्यांच्या घरात ब्लाऊज हवाच आहे. सो माझ्याकडून ह्या पण ब्लाऊजला 10 आउट ऑफ 10 आहे, म्हणजे की थम्सअप आहे. जितके पण ब्लाऊज मी तुम्हाला आता दाखवलेले आहेत, आता तुम्ही सगळे त्याची लिंक मागताल तर त्याची लिंक मी ऑलरेडी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे आणि कमेंट बॉक्समध्ये सुद्धा दिलेली आहे. अगेन I repeated, जर तुम्हाला सेम क्वालिटीचे ब्लाऊज हवे असतील, जितके पण ब्लाऊज मी तुम्हाला आता दाखवलेले आहेत ते सगळे खूप छान रेटिंगचे आहेत. जर तुम्हाला सेम क्वालिटीचे हवे असतील तर मी दिलेल्या लिंकवर क्लिक करूनच ऑर्डर करा, म्हणजे तुम्हाला सेम क्वालिटी, सेम फॅब्रिक आणि असेच खूप छान छान कलेक्शन तुम्हाला रिसीव्ह होत राहील. सो फ्रेंड्स, इथपर्यंत जर तुम्ही माझे व्हिडिओ बघितले असेल तर जाताना नक्की चॅनलला सबस्क्राईब करून जावा. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. सो आता भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.